सहाला मी प्रवासाला सुरुवात केली आणि बारा वाजता मी सांगलीमध्ये पोहोचलो. सांगलीमध्ये पोहोचल्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा नमस्कार झाला, व्यासपीठावर बसलो, बाबाची प्रकृतीची चौकशी केली. पण बाबाच्या बोलण्यातून तिसऱ्या दिवशीच चौथ्या दिवशीच हे जाणवत होतं की माझं डोकं दुखायला लागलंय, माझी दाढ दुखायला लागली आणि रात्री मुंबईला चर्चेला बोलवले तर मी जातो. मी म्हणालो आता तुम्ही नाही जायचं बाबा इथून, तुम्ही आंदोलनाला बसलात तुम्ही इथून हालायचं नाही. नाही मला जावं लागते, तिथं बोलावं लागते आणि माझ्याशिवाय कोणी बोलत नाही. मी म्हणलं तुमच्या विश्वासातले कुणीही दोन माणसं पाठवा, दहा माणसं पाठवा, तुम्हाला कुठल्या दुसऱ्या नेतृत्वावर जर विश्वास नसेल तर तुमच्यावर विश्वास असणाऱ्या लोकांना पाठवा, पण तुम्ही इथून उठायचं नाही, कारण तुम्ही उठलात की आंदोलन मोडतंय. मग कसं बसत आहे आपण, चौथा दिवस काढला, पाचवा दिवस उजडला. पाचवा दिवसाला मग त्यांचे काही भाचे भेटले मला, म्हणले पाटील साहेब काही करा ना, हे आंदोलन आज संपवा, कारण आम्हाला त्यांची कॅपॅसिटी माहिती आहे, ते किती दिवस आंदोलन करू शकतात, काय करू शकतात, त्यांची प्रकृती काय हे आम्हाला माहिती आहे. मी म्हटलं बघू आपण प्रयत्न. मग पुन्हा बाबांनी मला बोलून घेतलं, अं, कारण त्याच्या अगोदरचा एक किस्सा सांगतो की बाबाचा भाचा त्यांनी खुर्ची आणली आणि मला खुर्चीत बसण्याची विनंती केली. मी म्हटलं मी कशाला खुर्चीत बसू, मी बाबाच्या पायथ्याशी बसलोय, बाबाच्या जवळ बसलोय, म्हणून मी बसत नव्हतो. नाही नाही बरोबर दिसत नाही साहेब, खाली बसणं, तुम्ही खुर्चीत बसा, असं दोनदा बोलल्यानंतर मी खुर्चीत बसलो. मग खुर्चीत बसल्यानंतर एक अर्ध्या तासाने बाबांनी मला बोलावून घेतलं त्यांच्या जवळ. म्हणले आता कसं करायचं, पुढे कसं करायचं? मी म्हणलं तुम्ही इथून हलायचं नाही, आजपासून संख्या इथे खूप वाढेल, कारण तुम्ही बघितलंय, मी बघितलंय, पहिल्या दिवशी किती संख्या होती, दुसऱ्या दिवशी संख्या किती होती आणि तिसऱ्या दिवशी संख्या किती होती, आणि ज्या दिवशी आम्ही चौथ्या दिवशी गेलो त्या दिवशी किती संख्या होती. जेव्हा माझं एक तासाचं स्पीच झालं त्या ठिकाणी चौथ्या दिवशी, मी अंतर्मनातून प्रामाणिकपणे, मला ओठात एक आणि पोटात एक ठेवायची माझी सोय सवय नाही, आणि मी प्रामाणिकपणे राज्य सरकारलाही धारेवर धरलं आणि मुद्दे मांडले आणि प्रशिक्षणार्थ्यांना प्रोत्साहित केलं आणि इकडे सांगलीकडे येण्यासाठी आवाहन केलं.
चौथ्या दिवशी जेवढे लोक होते त्याच्यातले अर्धे लोक गेले होते, परत गेले. ते अर्धे लोक म्हणजे चौथ्या दिवशी पावणे दोनशे लोक होते, मोजून डोके बरं का, एकशे पंच्याहत्तर लोक होते. त्याच्यातले अर्धे लोक परत गेले, म्हणजे पन्नास साठ लोक गेले समजा, शंभर लोक असतील सव्वाशे चौथ्या दिवसातले. पण पाचव्या दिवशी पाचशे ते सातशे लोक आले, पाचशे ते सातशे लोक मोजून डोके, आणि ते मैदान फुल भरून वाटायला लागलं. संख्या वाढली. संख्या वाढण्याचे कारण मला प्रत्येक जण भेटून सांगत होता, साहेब तुम्ही तिथे आलात आणि आम्ही लगेच गाव सोडलं, आम्ही लगेच सांगलीच्या दिशेने निघालो. ठीक आहे, जे काही पाचशे संख्या वाढली ती पाचशे माझ्यामुळेच वाढली असं मी म्हणणाऱ्यापैकी नाही आहे, पण संघटित शक्तीचं एक त्यांना विश्वास वाटतो. अरे गडे आता बाबा एकटे नाही आहेत, बालाजी पाटील चाकूरकर पण आलेले आहेत, असंही म्हणणारे काही शे दोनशे असतात. आणि काही लोक आपण पाचव्या दिवशी जाऊ, सहाव्या दिवशी जाऊ असं काही प्लॅनिंग पण करणारे असतात. म्हणून मी क्रेडिट घेण्यासाठी हा विषय बोलत नाही, पण एक पॉझिटिव्ह प्रशिक्षणार्थ्यांचा प्रतिसाद वाढण्याचा चान्स वाढण्याचा प्रकार पाचव्या दिवशी दिसून आला. मग मला मी खुर्चीत बसलेला असताना बाबांनी मला बोलावून घेतलं आणि बाबांनी सांगितलं कसं करायचं. मी म्हटलं काही नाही, तुम्ही इथून हलायचं नाही. नाही आपल्याला मुंबईला जावं लागतंय, सरकारनं चर्चेला बोलवलं तर मला जावं लागतंय. मी म्हटलं तुम्ही नाही जायचं, तुम्ही गेलात की आंदोलन मोडलं. तुम्ही तुमच्या विश्वासातले दोन माणसं पाठवा, दहा माणसं पाठवा, पाच माणसं पाठवा. एवढं म्हटलं की बाबाला आला, म्हणजे बाबाला ते पटलं नाही माझं. बरं ठीक आहे ठीक आहे म्हणले, गप बसले. मग मी माझ्या खुर्चीत जाऊन बसलो, दिलेली त्यांच्याच भाच्यानं. मग खुर्चीत बसल्यानंतर तो तन्वीर पिंजारी जिल्ह्याचा अध्यक्ष तिथला, तो आला आणि साहेब म्हणला ती खुर्ची द्या. अरे म्हटलं का खुर्ची राहू दे ना म्हटलं, आता बसलेलं कशाला उठवतोयस. नाही नाही साहेब, ते हॉटेलवाल्याची खुर्ची आहे आणि तुम्ही त्या हॉटेलवाल्याची खुर्ची तो मागतोय आणि तो फार गोंधळ घालतोय. ठीक आहे बाबा म्हटलं, खुर्ची दिली आणि मी खाली बसलो. पुन्हा खाली बसल्यानंतर एक दहा मिनिटांनी दुसऱ्या एका कार्यकर्त्यानं तीच खुर्ची घेऊन आला आणि वरी ठेवला आणि मला साहेब बसा म्हणलं. अरे म्हटलं असं काय लावलाय म्हणलं पोरखेळ, तुम्ही बसवता काय, काढता काय, पुन्हा आणता काय, हे काय प्रकार आहे? नाही साहेब, त्याला आम्ही समजून सांगितलं आणि खुर्ची आणली.
मला काय म्हणायचंय, एखादा हॉटेलवाला तुम्हाला खुर्ची मागतोय, त्या खुर्चीत कोण बसलंय आणि आपणच बसवलेलं. त्यांचा भाचा खूप चांगला आहे बरं का, त्यांचे जवळपास सगळे भाचे चांगले आहेत महाराजाचे. मी त्यांचा प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, मी काही त्यांची स्तुती नाही करत. त्यांचे भाचे खरेच चांगले आहेत. त्याच्यामुळं अं, त्या भाच्याच्या विनंतीनुसार मी खुर्चीत बसलेलो आणि तुम्ही असं करताय म्हणलं खुर्ची काढा ठेवा. आणि जर तुम्हाला ती खुर्ची मागतच होता तर त्याला हजार पाचशे रुपये खुर्चीचे द्यायचो होतो, पण असा अपमान करायचो नव्हतो. जाणीवपूर्वक केल्यासारखा प्रकार मला तिथे दिसून आला. मी चौथ्या दिवशी ज्या दिवशी तिथे मी गेलो त्या दिवशी मी एक तास मी माझ्या दिवसभर मी जेवण केलो नव्हतो. मला लटलट करायला लागलं होतं किंवा मला चक्कर यायला लागली होती आणि मी आल्यापासनं बाबापाशी बसून होतो. मग मला कोणीतरी सांगितलं तुम्ही नाही, मला तो निलेश वसावेनं सांगितला, भागवत कबाडी वगैरे ह्या सगळ्या लोकांनी चहा घेण्याचा आग्रह केला. मी म्हणलं बाबा उपाशी आहे तर आपण कशाला चहा घेत बसायचं म्हणलं. मग त्यांचा आग्रह एवढा होता की चहा घ्या चहा घ्या. मग आम्ही चहा घ्यायला गेलो, उतरलो, चहा बिस्किट खाल्लो. पण मला लाग-, लागली होती भूक बरं का. आणि प्रशिक्षणार्थी जे भात आमटी खातात तेच आपण खावं. मी हॉटेलमध्ये पण जाऊन जेवू शकलो असतो, कारण मी उपोषणाला बसलेलो नव्हतो महेश सर. आणि ती वेळ होती साडेपाचची, संध्याकाळी साडेपाच वाजले होते. आणि मला काहीतरी खावं ला-, ही माझी, अ, म, अ, मानसिकता झाली होती. पोटात जरा थोडंसं खावं असं भूक लागल्यासारखं झालं होतं. म्हणून मी त्या पेंडॉलच्या पाठीमागे बसून मी प्लेट मागून घेतला भात आमटी, आणि ती मी भात आमटी खाल्लो. तर त्या भात आमटी खातानाचे व्हिडिओ तयार केले आणि बालाजी पाटील चाकूरकर बाबा उपाशी असताना तिथे येऊन जेवले. मी प्रतिवर्षी कमीत कमी दहा हजार लोकांना जीव घालतो. अन्नदान करायची खूप आवड आहे. दहा ते वीस हजार लोकांना मी जीव घालतो. वीस ते पंचवीस हजार म्हणायलाही हरकत नाही. चार पाच कार्यक्रम माझे मोठे असतात जेवणाचे. मला सहभोजनाची आवड आहे आणि नुसतं एकटं नाही, सगळ्याला घेऊन. आणि हे सडकछाप काही लोक मी ब-, ब-, अं, जेवण केलो, बाबांना उपाशी ठेवून यांना जेवाव कसं वाटलं. अरे बाबांना उपाशी ठेवून जेवाव कसं वाटलं, काय मी उपाशी उपोषणाला मी बसलो होतो का? बर दिवसभर मी उपाशीच होतो ना.
आणि दिवसभर उपाशी राहिलेला असताना जर मी तिथे प्रशिक्षणार्थ्यासाठी जे डाळ भाजी डाळ आमटी जी केलेली आहे ती टेस्ट मी तिथे प्रशिक्षणार्थ्यासोबत मी घेतलो तर मी काय पाप केलो? तर त्याच्यावर सुद्धा टीका टिप्पण्या केल्या. आणि ज्या दिवशी मी चौथ्या दिवशी आलो त्या दिवशी माझ्या त्यांनी जी प्रेस नोट दिली ती प्रेस नोट मध्ये आमच्या नावाचा उल्लेख नाही, की फोटो अगदी वेगळाच कुणाचा तरी, म्हणजे इतकं षडयंत्र का? अहो आम्हाला फोटो किंवा बातमी ह्याच्या पाठीमागे आम्ही नाही लागलो, पण तुमच्या वृत्तीचा परिणाम, तुमच्या वृत्तीचं दर्शन आम्हाला त्या ठिकाणी झालं.